नांदेड जिल्ह्यातील कंधार तालुका कंधार नगर परिषद मतदान सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीसच्या अनुषंगाने शिवाजी हायस्कूल कंधार येथील पानभोसी रोडच्या मतदान केंद्रावर उपस्थित आहोत. कंधार नगरपालिकेच्या मतदानाला स आज सकाळी साडेसात वाजल्यापासून सुरुवात झालेली आहे. कंधार नगरपालिके पालिका मतदानासाठी या कंधार शहरामध्ये एकूण सव्वीस बूथ असून यामध्ये बहात्तर उमेदवारांचं आज मतपेटीमध्ये त्यांचं भविष्य बंद होत आहे. उद्या तीन तारखेला या कंधारचा कारभारी कोण हे निश्चित होणार आहे. त्याच अनुषंगाने आज कंधार शहरामध्ये शिवाजी हायस्कूलच्या प्रांगणामध्ये इमारतीमध्ये सखी बूथ अर्थात पिंक बूथ निर्मिती करण्यात आलेली आहे. हे बूथ क्रमांक दोन अब्लिक तीन असून या बूथवर साधारणतः मतदार सातशे एकाहत्तर इथं मतदानाचा हक्क बजावणार आहेत. या मतदानाचं विशेष वैशिष्ट्य म्हणजे या मतदान केंद्रावर पूर्ण महिला अधिकारी, महिला कर्मचारी उपस्थित आहेत. या ठिकाणी महिलाच हा बूथ क्रमांक चालवत आहेत. या अनुषंगाने सकाळपासून या ठिकाणी या मतदानाची टक्केवारी या ठिकाणी सातशे एकाहत्तरपैकी पाच टक्के लोकांनी या ठिकाणी मतदान केलेलं आहे. या मतदान केंद्राचं वैशिष्ट्य ही आपण जी पाहतो ती रांगोळी इथल्या महिला अधिकाऱ्यांनी सजवलेली आहे. या ठिकाणी लोकशाहीचा उत्सव साजरा करण्यासाठी आपण मतदानाचं कर्तव्य पार पाडतोय, संविधानानं दिलेला अधिकार आपण या ठिकाणी बजावतोय. यासाठी निर्मळ असं प्रसन्न वातावरण पिंक कलरचं या ठिकाणी निर्माण केलेलं आहे. या ठिकाणी आल्याच्या नंतर प्रत्येक मतदाराला त्याची भावना अशी जागृत होते की आपण लोकशाहीचा उत्सव कर साजरा करण्यासाठी लोकशाहीच्या मंदिरामध्ये आलोय आणि भारतीय राज्यघटनेनं दिलेला आपणाला मतदानाचा आपण अधिकार बजावतोय, याचा मात्र या ठिकाणी सर्वच मतदारांना इथं अभिमान वाटल्याशिवाय राहणार नाही. या ठिकाणी आताच मतदानाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी सक्षमपणे महिला अधिकारी, मग त्यामध्ये महिला शिक्षिका असतील, महिला पोलीस असतील, महिला आरोग्य विभागाच्या पूर्ण या ठिकाणची यंत्रणा असेल, हे अभिमानाने स्वाभिमानाने लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी आपलं कर्तव्य या ठिकाणी पार पाडत आहेत. या निव या निवडणुकीचं एक वैशिष्ट्य आहे. कंधार शहरामध्ये पंचवीस सव्वीस बूथ आहेत. सव्वीस बूथपैकी नंबर दोनचं बूथ या ठिकाणी पूर्ण महिला कर्मचारी, महिला अधिकारी यांच्या ताब्यात आहे. या ठिकाणी मतदान करण्यासाठी अनेकांची आता या ठिकाणी रेलचेल सुरू झालेली आहे. मतदार येत आहेत, या ठिकाणी मतदारा उमेदवाराचे प्रतिनिधी येत आहेत, स्वतः उमेदवार या मतदानाची मतदान केंद्राची पाहणी करत आहेत. मी राजरत्न गायकवाड, Star Bharat News साठी कंधार.
ते ऊपर नाही बघा, पांढरा शर्ट.
उजेड पडतोय काही.